कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
विद्यार्थी हे पालकांपेक्षाही शिक्षकांचे जास्त ऐकत असतात, त्यामुळे गुरु-शिष्य परंपरेला बाधा येता कामा नये. समाजाचा आणि विद्यार्थ्यांचा शिक्षकांवरचा विश्वास अबाधित राहिला पाहिजे, असे मार्गदर्शनपर विचार पालकमंत्री डॉ. उदय सामंत यांनी व्यक्त केले आहेत.
त्याच्यामुळं पाईप आणणं, बांबू तोडणं ही कामं शिक्षकांची नाही. मला असं वाटतं की पुढच्या वर्षापासून हा कार्यक्रम आपण वेगळा बनवला, चांगले स्टॉल उभे करावे आणि शिक्षकांना मग त्या कार्यक्रमाला त्यांचं शिक्षक म्हटलं आपल्या शैक्षणिक कामं बंद झाली आणि आता बांबू पण आपण आणायला मध्ये मला पाशा पटेल भेटले. पाशा पटेल हे बांबूवर मला असं वाटतं की देशात अतिशय चांगला अभ्यास केला जर माणूस कोण असेल तर ते पाशा पटेल आहे. तर कधीतरी बांबूचा उपयोग कशा कशासाठी असतो, आता याचा लक्षात आलं काय? शिक्षकांच्या मनाला सुद्धा ते माझ्या मनात काही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खरं सांगतो, बांबूचा उपयोग हा भविष्यामध्ये प्रत्येक तालुक्यात करावा. शिक्षकांनी जनजागृती केली पाहिजे की प्रत्येक तालुक्यातल्या काही क्षेत्रावर बांबूची लागवड झाली पाहिजे. की बांबूची लागवड का झाली पाहिजे? आपल्याकडे सुद्धा आहे का पुढचं विधान एक 8 दिवसापूर्वी दुबईला गेलो होतो एका कार्यक्रमात आणि ते दुबईमधलं एमिरेट्समध्ये शहर होतं रसल बांबू, तिथल्या राजकुमार भेटले. त्या राजकुमारांनी दोन गोष्टी मला सांगितल्या, त्या आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यांनी मला काय सांगितलं तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जगात सगळ्यात जास्त तापमान हे मागच्या वर्षी दुबईमध्ये होतं 56 डिग्री सेल्सिअस. म्हणजे गाडीच्या बोनेटवर आपण ऑमलेट किती तयार करू शकतो एवढं प्रचंड गरमी दुबईत होती. आणि त्याच वर्षी आजपर्यंतच्या युएईच्या इतिहासामधला सगळ्यात जास्त पाऊस दुबईमध्ये पडला पाण्याची. त्याचं कारण काय? त्याचा अभ्यास देखील लोहार अशा कार्यशाळा करून झाला. आज आपली जी काय शिक्षण पद्धती जी काय आहे, धडा कोणता असावा, धडा कोणता असू नये, त्याच्यावर कदाचित वाद होत असतील. धड्यामधला अभ्यासक्रम कोणता असावा याच्यावर कदाचित वाद असतील किंवा विविध मतमतांतर असतील. परंतु भविष्यातली ही नैसर्गिक सृष्टी टिकली पाहिजे, माणूस जगला पाहिजे, यासाठी देखील प्राथमिक शाळेचं शिक्षण आवश्यक आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की स्टॉलला तुम्ही पाईप आणले, बांबू तोडून आणले, सगळं ठीक आहे, पण माझ्या रत्नागिरी जिल्ह्याचं शिक्षकांचं प्रेझेंटेशन जे आहे ते महाराष्ट्रातल्या शिक्षकांपेक्षा आता वेगळं आहे. ही दाखवण्याची.
अशा कार्यक्रमात.
जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था, जिल्हा परिषद शिक्षण विभाग योजना आयोजित जिल्हास्तरीय उल्हास मेळाव्याचे उद्घाटन रत्नागिरी येथील मिस्त्री हायस्कूलमध्ये पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलित करून करण्यात आले.
जी हाँ, जन जन होगा अब साक्षर उल्लास के साथ. आइए, नवभारत साक्षरता कार्यक्रम के इस अभियान में बढ़ाए हाथ उल्लास के साथ. उल्लास, भारत सरकार की एक अनोखी पहल, उल्लास.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनीही आपले शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
चीफ सेक्रेटरी असतात, पोलीस महासंचालक असतात, इतर वरिष्ठ अधिकारी, तुमचे शिक्षण विभागाचे प्रधान सचिव आणि अधिकारी असतात, पूर्ण राज्यातील पोलीस अधीक्षक असतात, पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, झेडपीचे सीईओ, अशा लोकांची एक बैठक होते आणि त्यात असा निर्धार केला जातो की आपलं जे 10वी आणि 12वीच्या परीक्षा आहेत, त्या कॉपीबुक व्हायला पाहिजे. अगदी बरोबर आहे. मी राज्यातल्या अनेक भागामध्ये काम केलं. अगदी गडचिरोलीच्या टोकापासून तर नागपूर असेल, सातारा, सांगली, मराठवाड्यामध्ये पण जालनामध्ये मी काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे.
यावेळी मिस्त्री हायस्कूलतर्फे ट्रस्टी शकील मजगावकर, साबीर मजगावकर, मुख्याध्यापक जुबेर गडकरी, अलिमिया काझी आणि आगा सर यांनी पालकमंत्री उदय सामंत यांचा सत्कार केला.
साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहोत. साहेबांच्या विषयी मी एवढंच म्हणेन की ऊंचे आदर्शों का पालन धर्म है जिनका सदा, हल्के अहबाब में ऐसे दुलारे आप हैं, उजले मन के साथ जो रखते हैं उजली भावना, ऐसे प्यारे मित्र मोहन आप हमारे.
याप्रसंगी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, डाएटचे प्राचार्य डॉक्टर सुशील शिवलकर, मुख्याध्यापक जुबेर गडकरी, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, शिक्षणाधिकारी योजना किरण लोहार, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी, विश्वस्त शकील मजगावकर आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आपले विचार व्यक्त करताना जिल्ह्यातील शिक्षकांनी भरीव कामगिरी केली आहे. कोकण बोर्ड अस्तित्वात आल्यापासून प्रथम क्रमांकावर आहे. यामध्ये शिक्षकांचे योगदान मोठे आहे. शिक्षण पदव्युत्तर मतमतांतरे असू शकतात, परंतु सृष्टी टिकली पाहिजे असे पर्यावरणावर आधारित शिक्षणाचा समावेश भविष्यामध्ये हवा. शिक्षकांनी शिक्षकांचे काम केले पाहिजे, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचं काम करायला हवं. डॉक्टर कलामांसारखा आदर्श विद्यार्थी घडवायचा असेल तर नाक्यावर राजकारणापेक्षा शिक्षणावर चर्चा झाली पाहिजे. मोबाईल वापर चांगला की वाईट ही ठरवण्याची आणि प्रबोधन करण्याची वेळ आज आली आहे.
नासा आणि इस्रोने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पाठविण्याची या रत्नागिरी जिल्ह्याची संकल्पना राज्यातील अनेक जिल्ह्यांनी उचलून धरली आहे. याचं श्रेय जिल्हा परिषद आणि शिक्षकांना जाते. शिक्षक संघटनेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव तुमच्यासोबत आहे, परंतु राजकारणापेक्षा विधायक चर्चा शिक्षकांनी शिक्षणासाठी आणि विद्यार्थ्यांबाबत करायला हवी, असं डॉक्टर उदय सामंत म्हणाले आणि शिक्षणात राजकारण करणाऱ्या काही शिक्षक संघटनांची कान उघडणी केली. कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिक्षणावर आधारित विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते. जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था रत्नागिरी जिल्हा परिषद विभागातर्फे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, डॉक्टर शिवलकर आणि कोकण 24 तास न्यूज चॅनलचे मुख्य संपादक अलिमिया काझी यांचा शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
ठिकाणी काझीसाहेब आहेत, यांचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.